सेमी फायनल या मैदानातला 4 पळतोय, कसा धुळा उडतोय, कोण होणार फायनलला पात्र? आदतचा महासंग्राम चालू आला, कोण होतोय फायनल साठी पात्र? सेमी फायनल या मैदानातला 4 सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला बाजी मारली कुणी?
पलीकडे कासेगावचा अण्णा आणि अलीकडे होता आंधळी.
वळवा सेमी फायनल 5 वळवा. व्यवस्थित निकाल बघा, परंतु तुम्ही निकाल डोलतोय या ठिकाणी अंतिम आहे, सगळं चेकिंग करा. वळवा सेमी फायनल 5 वळवा. चला 4चा निकाल कॅमेऱ्याकडे गेला, 5 वळवा. अय गाड्या सोडून येणार या बाहेरनं.